निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka news YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. इंदापूरचे तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यावर झालेला हल्ला हा अतिशय धक्कादायक असून हल्लेखोरांवर ताबडतोब कठोर कारवाई करण्याच्या सूचना आमदार दत्तात्रय भरणे यांनी पोलीस प्रशासनाला दिल्या आहेत. आज सकाळी नेहमीप्रमाणे श्रीकांत पाटील हे आपल्या कार्यालयाकडे जात असताना अचानकपणे हल्लेखोरांनी त्यांच्यावर मिरची पूड टाकून हल्ला केला. मात्र सुदैवाने श्री पाटील आणि त्यांचे वाहन चालक या हल्ल्यातून थोडक्यात बचावले. याची माहिती आमदार दत्तात्रय भरणे यांना समजताच त्यांनी त्वरित तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्याशी संपर्क साधून घडलेल्या घटनेची माहिती घेऊन तब्येतीची विचारपूस केली. तसेच याविषयी बोलताना श्री भरणे म्हणाले की श्रीकांत पाटील हे अतिशय प्रामाणिक व कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून तालुक्यामध्ये परिचित असून त्यांच्या प्रशासकीय कामकाजाविषयी जनतेमध्ये समाधानाचे वातावरण आहे. मात्र असे असताना त्यांच्यावर अशा प्रकारचा हल्ला होणे हे अतिशय धक्कादायक असून या हल्ल्याचा आमदार भरणे यांनी तीव्र शब्दात निषेध केला आहे. तसेच ज्यांनी कोणी असा भ्याड हल्ला केला आहे त्यांच्यावर तात्काळ कठोर कारवाई करण्याच्या सूचनाही त्यांनी पोलीस प्रशासनाला दिल्या आहेत. तसेच राष्ट्रीय साखर संघाचे अध्यक्ष माजी मंत्री भाजपा नेते हर्षवर्धनजी पाटील यांनी देखील या घटनेचा निषेध केला आहे. ते म्हणाले की इंदापूरच्या तहसीलदारांच्या गाडीवर आज धक्कादायक प्रकारे हल्ला करण्यात आला आहे, तसेच धक्काबुक्की करण्यात आली. ही घटना निषेधार्ह आहे. अशी घटना इंदापूरमध्ये याआधी झाली नाही. आरोपीचा लवकरात लवकर शोध घेऊन कारवाई केली जावी यासाठी पोलीस यंत्रणेला सूचना दिल्या आहेत. असले प्रकार कधी खपवून घेतले जाणार नाहीत. या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. सरकारी अधिकारी आपल्या परीने काम करत असतात, मात्र अशा प्रकारे हल्ले होत असतील तर हे चुकीचं आहे, असेही ते यावेळी म्हणाले.